संवाद उत्सवाचा एक पॉडकास्ट, जिथे उत्सव फक्त साजरा नाही तर अनुभवला जातो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं the Deepotsav podcast by Sanvad Utsavacha, powered by Soham Aditya films. तर पाठच्या भागात आपण पाहिलं की दिवाळीत देवी का विराजमान होतात. चला तर मग भेटूया शिवडीतील अशाच एका मंडळाला ज्यांनी ही परंपरा जपत आले आहेत. तर चला आपण संवाद साधूया के के मोदीवाडी दीपोत्सव मंडळ या मंडळातल्या मार्गदर्शक दादांसोबत. नमस्कार विजय दादा.
नमस्कार.
तर आम्हाला ऐकायला आवडेल की या मंडळाची स्थापना कधी झाली आणि कशी झाली?
या मंडळाची स्थापना म्हणण्यापेक्षा या मंडळाची कमिटी, आमच्या चाळीची जी कमिटी होती, के के मोदी वाडीची कमिटी होती, त्या कमिटीने हा उत्सव 1962 साली सुरू केला. छोट्या स्वरूपाचा उत्सव होता आणि हा 1962ला सुरू कमिटीमार्फत झाला.
दिवाळी देवी बसवण्यामागचं तुमचं कारण काय होतं, की तुमची संकल्पना काय होती?
ही संकल्पना त्यावेळच्या लोकांची होती. आमचे जे त्यावेळचे सचिव होते सदाशिव नार्वेकर, विठ्ठल धुरी आणि कमिटीतले काही मेंबर. फक्त कमिटी स्थापन करून काही उपयोग नाही, मग लोकांना एकत्र कसं आणायचं? लोकांना एकत्र येण्यासाठी काहीतरी कारण पाहिजे. जसं की लोकमान्य टिळकाने गणेशोत्सव सुरू केला आणि सगळी लोक एकत्र आले. मग आमच्या चाळीत दुसरा कोणताही उत्सव होत नाही, नाही सार्वजनिक गणेशोत्सव होत नाही, सार्वजनिक नवरात्र उत्सव होत. आमच्याकडे होते ते फक्त लक्ष्मी मातेची पूजा आणि दीपोत्सव. त्या अनुषंगाने त्या लोकांनी दीपोत्सव मंडळ स्थापन केलं. त्याला असं वेगळं असं नाव नव्हतं, के के मोदीवाडी दीपोत्सव मंडळ एवढंच नाव.
आपण पाहत आलोय की महाराष्ट्रात शारदीय नवरात्रोत्सव मोठ्या प्रमाणात चालू केला जातो आणि आपल्याकडे या शिवडी विभागात दीपोत्सव खूप असा फेमस आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
दीपोत्सव आमच्याकडे फक्त सुरुवातीच्या काळात फक्त एक यावं, छानपैकी देवीच्या समोर बसून तल्लीन व्हावं, तिच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हावं आणि सगळ्यांना एकत्र यावं हाच उद्देश होता. सगळे एकत्र जमल्यानंतर आपली मनं मोकळी होतात, त्यामागचा तो एक उद्देश होता.
तुम्ही लोकांना कसं पटवून दिलं की दीपोत्सवात देवी बसवण्यामागची संकल्पना?
ही संकल्पना आहे, मला वाटतं ते समुद्र मंथनातून जेव्हा लक्ष्मी माता बाहेर आली, विष्णूने तिला आपल्या हृदयात स्थान दिलं वगैरे त्या काळची, आणि तो दिवस तो होता अमावस्येचा, आणि त्यावेळेला लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. आणि आपल्याकडे इतर कोणताही कार्यक्रम नसल्यामुळे आमच्या त्यावेळचं इन्कम सोर्स होता तो कमी प्रमाणात असल्यामुळे कोणतीही वर्गणी जास्त नव्हती. चार आणे वर्गणीवर प्रत्येक घरातून चार आणे वर्गणी काढून त्यावेळेचे 1962 सालचे आमचा दीपोत्सव सुरू केलेला आहे. त्यामागचा उद्देश मगाशी सांगितल्याप्रमाणे तोच आहे.
मला जुन्या काळातील दीपोत्सव आणि आजचा दीपोत्सव यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
जमीन आसमानाचा फरक आहे. जशी जशी पिढी बदलत गेली, काळ बदलत गेला, त्याप्रमाणे त्या दीपोत्सवाचं स्वरूप बदलत गेलं. छोट्या प्रमाणात असलेला दीपोत्सव आता हळूहळू मोठा मोठा होत गेला. आता वेगवेगळी साधनं आली, त्याप्रमाणे आर्थिक इन्कम सोर्स वाढला, त्याप्रमाणे दीपोत्सवाचं स्वरूपही वाढलं.
तुम्ही बालपणी पाहिलेला दीपोत्सव आम्हाला ऐकायला आवडेल.
मी बालपणी पाहिलेला दीपोत्सव म्हणजे 1962 साली स्थापना झाली. ॲक्च्युली आमच्या कमिटीची स्थापना 1961 झाली, दीपोत्सव 1962 सुरू झाला. मी बालपणी पाहिलेला दीपोत्सव म्हणजे 1962, त्या काळीही आमच्याकडे दीपोत्सवात मुलांच्या स्पर्धा व्हायच्या. म्हणजे छोट्या छोट्या धावणे, तीन पायाची शर्यत, चमचागोटी, वेशभूषा आणि त्या अशा स्पर्धामध्ये लहान थोरांपर्यंत सगळेजण त्यात सहभागी व्हायचे. आणि 1962, मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, 1962ला जी वेशभूषा स्पर्धा होती त्याच्यामध्ये माझा नंबर आला होता. त्याच्यामध्ये मी वेशभूषा केली होती. आपले भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची वेशभूषा केली होती. आमच्या म्हणजे वडिलांच्या ओळखीचे एक डॉक्टर होते, परुळेकर डॉक्टर, त्यासाठी त्यांनी त्यांची गाडी दिली होती आम्हाला आणि त्या गाडीतून मी आलो होतो नेहरूंच्या वेशामध्ये आणि त्या वेशभूषेत माझा पहिला नंबर आला होता.
यावर्षी देवीचं आगमन कधी असणार आहे आणि त्या आगमनाचं नियोजन कसं केलं आहे?
देवीचं आगमन 19 ऑक्टोबरला आहे आणि त्याचं नियोजन आमच्या कार्यकर्त्यांनी खूप सुंदर रीतीने केलं आहे. त्यासाठी त्यांनी 2 महिने अगोदरच तयारी केलेली आहे. त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग फार महत्त्वाचा आहे. त्यासाठी आमच्या महिलांनी पारंपरिक वेशभूषा आणि लेझिम पथक याची तयारी केलेली आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं आमच्या देवीचं आगमन होणार.
के के मोदीवाडी दीपोत्सव मंडळ ते मुंबईची श्री महालक्ष्मी हा प्रवास आम्हाला ऐकायला आवडेल.
के के मोदीवाडी दीपोत्सव मंडळ हा 1962 पासून, मला वाटतं जवळजवळ 2000 सालापर्यंत तोच प्रवास होता. आणि त्यानंतर आमची जिथे आमचा जुना उत्सव सुरू व्हायचा तिथे आमची रहिवाशांची चाळ होती, 2 मजली इमारत होती आणि 4 बैठ्या शेड होत्या. आणि नंतर त्या आमची चाळ डेव्हलपमेंटला गेल्यामुळे आमचं स्थान बदललं. काही लोक वेगळ्या ठिकाणी राहायला गेले. आम्ही या परिसरात राहतोय, त्या लोकांनी आम्ही हा दीपोत्सव सुरू ठेवलेला आहे, पण त्याचं स्वरूप त्यावेळच्यापेक्षा आत्ताचं स्वरूप वेगळं आहे. त्यावेळचं स्वरूप म्हणजे जुन्या काळचं स्वरूप एक 2-2.5 फुटाची मूर्ती असायची, 4 आणि वर्गणी असायची आणि कार्यक्रम सांगितल्याप्रमाणे सगळ्या मुलांचे कार्यक्रम असायचे. पण आत्ता ते बदललेलं आहे. आणि आत्ताचा उत्सव, पूर्वीचा उत्सव आमचा भाऊबीज झाल्यानंतर लक्ष्मीपूजन ते भाऊबीज 4 दिवसाचा कालावधी, 5व्या दिवशी देवीचं विसर्जन. पण पूर्वी आम्ही देवीचं विसर्जन करायचो नाही. आर्थिक परिस्थिती कमी असल्यामुळे, इन्कम सोर्स कमी असल्यामुळे 3 वर्ष आमची कमिटीची ज्या सभासदांनी ठरवलं की 3 वर्षा तिसऱ्या वर्षी देवीचं विसर्जन करायचं. आमच्या कमिटीची रूम होती. दीपोत्सव संपल्यानंतर त्या देवीची उत्तर पूजा करून ती देवी पुन्हा आमच्या त्या कमिटीच्या खोलीत जायची. तिसऱ्या असा सतत 3 वर्ष ते चालायचं. तिसऱ्या वर्षी ते आमच्या देवीचं विसर्जन व्हायचं.
विसर्जनाचं नियोजन कसं केलं जातं? म्हणजे किती दिवस आधी तुम्हाला तयारी करावी लागते?
जवळ महिना, दीड महिना, 1.5-2 महिने अगोदर तयारी करावीच लागते, कारण सगळंच असतं ना त्याच्यामध्ये. आर्थिक सोर्स असतोच, वाद्य काय ठेवायची किंवा आता तुमचं त्याला बंधनं आली, त्याच्यामुळे आणखीन थोडेसे बंधनं आलेली आहेत. शिवाय पोलीस संरक्षण हवं, त्यांची परमिशन हवी, त्यांचं रस्त्यानं जाताना रहदारीला कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये त्यांच्याकडे आमचं विशेष लक्ष असतं. त्यासाठी स्थानिक पोलीससुद्धा आम्हाला खूप मदत करतात आणि पारंपरिक रीतीनेच आमचं विसर्जन आणि आगमन सुद्धा होतं.
दादा, आपली श्री महालक्ष्मी किती दिवसांसाठी विराजमान होते?
अगदी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे 4 दिवस भाऊबीजच्या नंतर तिचं विसर्जन व्हायचं किंवा ती उत्तर पूजा होऊन ती ठेवली. त्याच्यानंतर मग 5 दिवस झाले. पुढे जसा जसा रहिवाशांचा सहभाग वाढला तसे तसे आम्हाला कार्यक्रमाला दिवस कमी पडू लागले. सगळ्यांचा उत्साह वाढला, सगळ्यांचा सहभाग वाढला, कार्यक्रमाला दिवस कमी पडू लागले, म्हणून 5 दिवस झाले, 6 दिवस झाले, 7 दिवस झाले. यावर्षी आमचा दीपोत्सव 8 दिवसाचा आहे.
या 8 दिवसामध्ये आपल्याकडे कोणते कोणते कार्यक्रम?
8 पारंपरिक कार्यक्रम म्हणजे एकतर देवीची पूजा अर्चा, संध्याकाळी आरती हे आहेतच, पण त्याच्या व्यतिरिक्त लहान मुलांच्या स्पर्धा, मोठ्या मुलांच्या स्पर्धा, महिलांच्या स्पर्धा, त्यानंतर 56 भोगचा कार्यक्रम असतो. दीपोत्सवाचं औचित्य साधून आम्ही सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन करतो. त्याच दिवशी एक महाप्रसादाचं आयोजन असतं.
आणखीन वेशभूषा स्पर्धा असतात, नृत्य स्पर्धा असतात, त्या विविध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असतात. म्हणजे लहान मुलांना, शाळेतल्या मुलांना चालना मिळावी याच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन करतो.
वर्षी आपल्याला श्री महालक्ष्मी कोणत्या रूपात पाहायला मिळणार आहे आणि कोणता देखावा सादर होणार आहे?
या वर्षी महालक्ष्मी दक्षिणेकडील एक प्रसिद्ध देवालय आहे, स्वामी अय्यप्पा, त्यांच्या प्रति म्हणजे त्यांची बैठक असल्याप्रमाणे आमच्या देवीची बैठक असणार आहे. आणि आतमध्ये जो त्यांच्या गाभाऱ्यातला जो देखावा आहे तो तुम्हाला इथं पाहायला मिळेल. अगदी इथं पाहून तुमचं मन प्रसन्न होऊन जाईल.
आपल्याकडे देवी विराजमान होते तेव्हा तुम्हाला काय वाटतं, देवी विराजमान करणे म्हणजे तिची सेवा करणे हा फक्त एक उत्सव नाहीये, तर त्यामागे अनेक भावना असतात, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो, हा फक्त उत्सव नाही, त्यामध्ये भावना आहेत. आपल्या हिंदू संस्कृतीत अनेक सण येतात, ते बहुतेक पूजा अर्चेवर आधारित आहेत. जसं की प्रतिपदा, हिंदूंचं नवीन वर्ष सुरू होतं पाडवा, प्रतिपदा म्हणजे पहिला दिवस, हा पहिली तिथी प्रतिपदा, मग यमद्वितीया, अक्षय तृतीया, गणेश चतुर्थी, नागपंचमी, चंपाषष्ठी, रथसप्तमी, गोकुळ अष्टमी,
दसऱ्याला नवमी,
नवमी
आणि दसऱ्याला दशमी,
विजयादशमी, हे असे आपले सगळे हिंदूंचे सण आहेत, ते तिथींवर आधारित आहेत. आणि मला वाटतं ज्या ज्या मुलांना यांची जर माहिती करून दिली तर आपल्या हिंदू संस्कृतीचा आणखीन पुढे सगळ्यांना माहिती पडेल आपली हिंदू संस्कृती काय. त्यांच्या मागचा उद्देश असा आहे की आपले हिंदू सण सगळ्यांना कळावे. देवी सगळ्या सणांमध्ये आपण पूजा करतो. तसंच तुमचं हे राहिला एकादशी, आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी, सगळे आपल्या तिथीप्रमाणेच अवलंबून आहे.
मुंबईची श्री महालक्ष्मी हे नाव कसं पुढे प्रचलित झालं?
1962 सालापासून के के मोदीवाडी दीपोत्सव मंडळ हे असंच नाव आहे आमचं. के के मोदीवाडी वाणीचाळीची महालक्ष्मी असंच नाव आहे. 2022 साली एक बाप्पा देवीचा उत्सव अशी एक मुंबईत स्पर्धा झाली होती. त्या स्पर्धेमध्ये आमच्या मंडळाने सहभाग घेतला होता आणि त्या सहभागात आमचा देवीचा प्रथम क्रमांक आला. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आम्हाला मिळालं होतं आणि त्यावेळी आम्हाला मुंबईची श्री महालक्ष्मी ह्या आमच्या देवीला किताब मिळाला होता. आणि मला सांगायला आवडेल
दादा, तुमच्या आयुष्यात एक असा तुम्हाला अनुभव आहे का की तुम्हाला त्या देवीची प्रचिती जाणवली आहे?
हो, आहे की. सांगायला आवडेल मला की आरती संध्याकाळी देवीची आमच्याकडे आरती होती, 7-7:30ला आरती होती. आमची आरती संपली आणि आरती संपल्यानंतर ज्या भाविक महिला देवीची ओटी भरायला जातात, ते एक महिला आली होती. आमच्या आमच्या चाळीतली नव्हती, बाहेरून आली ती महिला होती. तिने देवीची ओटी भरली आणि ती स्तब्धपणे देवीपुढे हात जोडून उभी राहिली आणि तिच्या डोळ्यातून, डोळे बंद असताना डोळ्यातून अश्रू वाहत होते. हा मी पाहिलेला सगळ्यात भावनिक क्षण होता तो. काय झालं असेल ते तिचं, ती कदाचित इच्छा बोलली असेल, ती पूर्ण झाली असेल किंवा काहीतरी आमच्या देवीची तिला प्रचिती आली असेल म्हणून तिला भरून आलं असेल. हा एक मी जवळून पाहिलेला तो देवीचा क्षण होता तो.
देवीकडे मागणं मागायचं झालं तर तुम्ही काय मागाल? सुख, शांती की तिचं अस्तित्व?
अस्तित्व. मी कायमस्वरूपी अस्तित्वच मागेन. जर देवीचं अस्तित्व आमच्याकडे असेल तर त्याच्या ओघानं सुख, शांती, समृद्धी हे सगळं येणार. त्याच्यामुळे जर मागायचं असेल तर मी तिच्याकडे अस्तित्वच मागेन. तू कायम स्वरूपी आमच्याकडे राहा आणि इथल्या आमच्या बाळगोपाळांना, इथे वास्तव्य करणाऱ्या सगळ्यांच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदू दे. तिचं अस्तित्व असलं की ती ॲटोमॅटिक ते सगळं होणारच आहे.
दादा, तुम्ही या दीपोत्सवाबद्दल तरुण पिढीला काय संदेश द्याल?
मी तरुण पिढीला एवढंच सांगेन की उत्सव साजरा करणं म्हणजे फक्त मौज मजा नाही. उत्सव साजरा करायचं, त्याचं पावित्र्य, मांगल्य टिकलं पाहिजे आणि ते टिकवून आपण आपला उत्सव साजरा करून त्याच्यामध्ये मौज मजा करायची.
जसं की दादा, गणेशोत्सव हा महाराष्ट्रासाठी ओळख बनलेला आहे, तसंच आपल्या शिवडी विभागाची अनोखी ओळख ही दीपोत्सवामुळे झाली आहे, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
सांगेन की बरोबर आहे तुमचं. महाराष्ट्रात आणि मुंबईत म्हणजे विशेषतः गिरणगावात हा गणेशोत्सव अतिशय प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे हल्ली नवरात्रोत्सव सुद्धा प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे आमच्या शिवडीची ओळख ही दीपोत्सवामुळे आता होत चाललेली आहे, कारण अनेक प्रसारमाध्यमं आता आलेली आहेत. त्याच्यामुळे आमचा दीपोत्सव आता एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढला आहे, तर जी भाविक येतात त्यांच्याकडून आमच्या दीपोत्सवाची ओळख बाहेर वाढत चाललेली आहे आणि ती मला वाटतं आणखीन वाढेल आणि शिवडी विभागाची ओळख नक्कीच या आमच्या दीपोत्सवामुळे नक्कीच होईल असं मला वाटतं.
चला तर मग मंडळी, वेळ आली आहे निरोप घ्यायची. खूप छान वाटलं दादांसोबत संवाद साधून. तुम्हीही या एकदा या दीपोत्सव मंडळाचा अनुभव घ्या आणि देवीचे आशीर्वादही जरूर घ्या. धन्यवाद.